आरोग्य संगीत म्युझिक थेरपीमध्ये आज आपण रक्तदाब किंवा ब्लड प्रेशर या विषयावर बोलणार आहोत. रक्तदाब म्हणजे रक्तवाहिन्यांच्या भिंतीवर रक्ताचा दबाव असणे. रक्तदाब मोजण्याचे उपकरण इलेक्ट्रॉनिक आहे. रक्तदाब मोजण्याची पद्धत आणि रक्तदाब वाढण्याची कारणे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. रक्तदाब मोजण्याची पद्धत. रक्तदाब मोजण्यासाठी ब्रँचियल धमनीमध्ये दाब मोजला जातो. रक्तदाब मोजण्याचे प्रकार. रक्तदाब मोजण्यासाठी सिस्टोलिक प्रेशर आणि डायस्टोलिक प्रेशर यांचा समावेश केला जातो. सामान्य रक्तदाब 18 वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीचा सामान्य रक्तदाब 120/80 असतो. 40 वर्षानंतर तो 140/90 असतो. रक्तदाब वाढण्याची कारणं: अतिमानसिक ताण, अनुवंशिक कारणं, जंक फूड किंवा फास्ट फूडचा खाण्यामध्ये समावेश, आहारात मिठाचे प्रमाण अधिक असणे, वजन जास्त असणे, व्यायामाचा अभाव, चिंता, राग, भीती इत्यादी मानसिक विकार, स्निग्ध पदार्थांचे सेवन, खाणे पिणे व झोपण्याच्या वेळा न पाळणे, रक्तवाहिनीमध्ये अडथळा होणे, शरीरातून लघवी बाहेर न टाकली जाणे इत्यादी रक्तदाब वाढण्याची कारणे आहेत. रक्तदाब वाढल्यास काय करावे? एकतर आपलं वजन कमी करावं, शारीरिक व्यायाम करावा म्हणजे पोहणे, योगासनं, प्राणायाम वगैरे, मिठाचं सेवन कमी करावं, अल्कोहोलचं सेवन कमी करावं आणि निरोगी आहार घ्यावा. उच्च रक्तदाबामुळं काय होते? मेंदूमध्ये रक्तस्राव होण्याची शक्यता असते, लकवा किंवा अर्धांगवायू होण्याची शक्यता असते, दम लागतो, छातीत धडधडते, डोके दुखते, दृष्टीदोष येतो, चक्कर येते, चेहऱ्यावर सूज पण येते. याची पडताळणी कशी करतात? तर डॉक्टर लोक ECG किंवा इलेक्ट्रोकार्डिओग्राम काढतात. हृदयाची सोनोग्राफी इकोकार्डिओग्रामद्वारे करतात. रक्ताची तपासणी करून रक्तातील साखर, लिपिड प्रोफाईल याच्या सगळ्या पातळ्या आणि युरिक ॲसिडची पातळी तपासतात. कोलेस्ट्रॉल तपासणी करतात आणि इतर चाचण्या करतात. रक्तदाबामध्ये एक कमी रक्तदाब हा एक प्रकार आहे.
लो ब्लड प्रेशर म्हणतो आपण त्याला. रक्तदाब सामान्यपेक्षा कमी असणं म्हणजे कमी रक्तदाब किंवा हायपोटेन्शन असं पण म्हणतात. कमी रक्तदाबाची लक्षणं: चक्कर येते, डोके हलके होते, थकवा येतो, मळमळते, अंधुक दृष्टी होते, मूर्छा येते, त्वचा फिकट होते, जलद उथळ श्वास घेतो आपण, जलद हृदयाचे ठोके पडतात. आता कमी रक्तदाबाची कारणं काय असू शकतात? हृदय अपयश किंवा अतालता किंवा ह्याला हार्ट अटॅक म्हणतो आपण, मधुमेह, थायरॉइड समस्या, पार्किन्सन्स रोग, निर्जलीकरण, रक्तदान आणि गंभीर दुखापती ही कमी रक्तदाबाची कारणं असू शकतात. यामध्ये तुम्ही बटाटे, भात, पास्ता आणि ब्रेड यासारखे उच्च कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थ मर्यादित करावेत. नाश्त्यासोबत 1 किंवा 2 मजबूत कप कॅफिनयुक्त कॉफी किंवा चहा घ्यावा. भरपूर पाणी प्यावे. कॅफिनशिवाय इतर द्रवपदार्थ पिणे. आरोग्य संगीतामध्ये हाय ब्लड प्रेशर आणि लो ब्लड प्रेशरसाठी काही राग सांगितलेले आहेत. त्यामध्ये बागेश्री, अहिर भैरव, शिवरंजनी, नटभैरवी, आनंद भैरवी, हिंडोल, कौशी कानडा, मालकंस, तोडी, आसावरी, चारुकेशी आणि कल्याणी या रागांच्या श्रवणाने ब्लड प्रेशर किंवा रक्तदाब कमी होतो असे मानले जाते. धन्यवाद.